Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण पत्रकारांवरील भ्याड हल्ल्याचा कळवणला निषेध. मुजोर हल्लेखोरावर कारवाई करण्याची पोलिसांना निवेदन सादर. त्र्यंबकेश्वर येथे पत्रकारांवर झालेल्या भ्याड हल्ल्याचा कळवण तालुका मराठी पत्रकार संघातर्फे निषेध करण्यात आलाय. भ्याड हल्ला करणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी याबाबत कळवण पोलीस निरीक्षक खगेंद्र टेंबेकर यांना निवेदन देण्यात आले. पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. सर्वसामान्य जनतेचे प्रश्न, समस्या व्यवस्थेपुढे मांडण्याचे काम पत्रकार आपल्या बातमीदारीतून करत असतात. मात्र पत्रकारांच्या सुरक्षेचा प्रश्न सध्या मोठ्या प्रमाणात निर्माण झालाय. शनिवार दिनांक 20 सप्टेंबर रोजी त्र्यंबकेश्वर येथे सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर आयोजित बैठकीचे वार्तांकन करण्यासाठी जात असलेल्या नाशिक येथील इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार किरण ताजणे, योगेश खरे, अभिजित सोनावणे व पत्रकार बांधवांवर वसुली करणाऱ्या गुंडांनी हल्ला केला. यात पत्रकारांना गंभीर दुखापत झाली. त्यांच्यावर दवाखान्यात उपचार सुरू आहेत. हा हल्ला करणाऱ्या गुंडांवर अत्यंत कडक कारवाई करावी, जेणेकरून यापुढे पत्रकारांवर हल्ला करताना गुंड प्रवृत्तीचे लोक विचार करतील. कळवण तालुका मराठी पत्रकार परिषदेच्या वतीने या भ्याड हल्ल्याचा तीव्र निषेध करण्यात आलाय. संबंधित गुंडांवर कठोरातील कठोर कारवाई व्हावी या मागणीचे निवेदन पोलीस निरीक्षक खगेंद्र टेंबेकर यांना देण्यात आले. यावेळी ज्येष्ठ पत्रकार नंदकुमार खैरनार, मनोज देवरे, अध्यक्ष राकेश हिरे, दीपक झालटे, रवींद्र पगार, उमेश सोनावणे, रवींद्र जाधव, धनंजय बोरसे, योगेश बागुल, वसंत आहेर, चेतन शिंदे, प्रकाश बागुल, दीपक बागुल, वसंत आहेर, रवींद्र आहेर, योगेश निकम आदींसह पत्रकार बांधव उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश बागुल, योगेश निकम, कळवण.
काल त्र्यंबकेश्वर येथे वार्तांकनासाठी जात असलेल्या नाशिक येथील इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या पत्रकार बांधवांना तिथल्या काही वसुली करणाऱ्या गुंडांनी त्यांच्यावर भ्याड हल्ला केला. या हल्ल्याचा आम्ही कळवण तालुका मराठी पत्रकार परिषदेच्या वतीने जाहीर निषेध केला आहे. त्या संदर्भातील निवेदन आम्ही पोलीस निरीक्षकांना दिलंय. या गुंडांवर कठोरातली कठोर कारवाई करावी आणि या पुढच्या काळात पत्रकारांवर अशा प्रकारचे हल्ले होऊ नयेत यासाठी पोलीस विभागाने सुद्धा अशा गुंडांचा बंदोबस्त वेळीच केला पाहिजे आणि ह्या ज्या गुंडांना आता अटक झाली त्यांच्यावर प्रशासनाने कठोरात कठोर कारवाई करावी ही या मागणीचं निवेदन आम्ही पोलीस प्रशासनाला दिलंय.
या ठिकाणी लोकशाहीचा आधारस्तंभ, चौथा आधारस्तंभ जो आहे योगेश खरे, आमचे मित्र अभिजित यांच्यावरती जो भ्याड हल्ला झाला त्या संदर्भामध्ये गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात आलेले आणि आपण दिलेल्या निवेदनाची जी प्रत आहे ती आणि आपल्या संवेदना आम्ही महाराष्ट्र पोलीस दलाच्या सर्वोच्च पदापर्यंत पोहोचू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.